महिलांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मे महिन्याचा पंधराशे रुपयांचा अकरावा हप्ता लवकरच लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. यासाठी आवश्यक असलेला तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख रुपयांचा निधी वितरित करण्यास प्रशासकीय मान्यता देणारा शासन निर्णय अर्थात जी आर महिला व बालविकास विभागानं तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध केलाय. उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी देखील या वृत्ताला दुजोरा दिला असून पुढील काही दिवसात ही रक्कम जमा होण्याची शक्यता मागील दोन दिवसांपूर्वी व्यक्त केली होती, त्यावर आता हा शासन निर्णय जारी केलाय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना मे महिन्याचा आर्थिक लाभ देण्यासाठी दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीसच्या अर्थसंकल्पीय तरतुदीत निधी वितरित करण्याबाबतचा प्रस्ताव वित्त विभागास सादर करण्यात आला होता. या प्रस्तावाला वित्त विभागानं दिलेल्या मान्यतेनुसार निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. या पार्श्वभूमीवर तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलाय. या जी आरनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरता सहाय्यक अनुदान वेतनेतर अंतर्गत तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख रुपये इतका निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव व महिला बाल विकास विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीद्वारे अर्थात बी एम एस वितरण करण्यास मंजुरी प्रदान करण्यात आली आहे. त्यामुळे मे महिन्याच्या हप्त्याच्या वितरणाचा मार्ग आता मोकळा झालाय. उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी नुकतेच एका सभेत यासंबंधी महत्त्वाची माहिती दिली होती. त्यांनी सांगितले की मे महिन्याच्या हप्त्यासाठीच्या फाईलवर स्वाक्षरी झाली असून ती क्लिअर झाली आहे. त्यामुळे लाभार्थी महिलांच्या खात्यात पुढील चार दिवसात म्हणजे साधारणपणे मे महिन्याच्या सत्तावीस तारखेपासून ते एकतीस तारखेपर्यंत कधीही पंधराशे रुपये जमा होऊ शकतात. शासनाचा निधी वितरणाचा जी आर प्रसिद्ध झाल्यानं त्यांच्या घोषणेला अधिकृत पुष्टी मिळतेय. मे महिन्याच्या हप्त्यासाठी एकूण सुमारे पावणे चार हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलंय. योजनेची रक्कम वाढवण्यासोबतच महिला सक्षमीकरणासाठी चाळीस हजार ते पन्नास हजार रुपयांपर्यंतचे कर्ज उपलब्ध करून देण्याबाबतही शासन विचार करत आहे. या कर्जाची परतफेड लाडकी बहीण योजनेतून मिळणाऱ्या पंधराशेच्या हप्त्यातून वळती केली जाईल, जेणेकरून महिलांवर अतिरिक्त आर्थिक भार पडणार नाही. या कर्जाच्या माध्यमातून महिलांना छोटे मोठे उद्योग सुरू करण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. या संदर्भात बँकांशी चर्चा सुरू असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलंय. मात्र ही कर्ज योजना अद्याप सुरू झालेली नाही, ती विचाराधीन आहे. एकंदरीत लाडकी बहीण योजनेच्या मे महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा करणाऱ्या महिलांसाठी ही दिलासादायक बातमी असून लवकरच त्यांच्या खात्यात रक्कम जमा होण्याची अपेक्षा आहे. दरम्यान लाडकी बहीण योजनेची प्रत्येक अपडेट तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.